कोलकात्यामधील आरजीकर बलात्कार आणि हत्या प्रकरणामध्ये एक मोठी घडामोड घडलेली आहे. रुग्णालयामधल्या महिला निवासी डॉक्टरवरील बलात्कार आणि हत्या प्रकरणातला प्रमुख आरोपी संजय रॉयला कोलकात्यामधल्या सियालदाह जिल्हा न्यायालयानं दोषी ठरवलंय. आता सोमवारी शिक्षेचा निर्णय होणार आहे. पाहुयात एक रिपोर्ट.
कोलकात्यामधील सरकारी आरजी कर वैद्यकीय महाविद्यालयातल्या निवासी डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या प्रकरणात न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. कारण मुख्य आरोपी संजय रॉय याला कोलकातामधील सियालदह न्यायालयानं शनिवारी दोषी ठरवलंय. सोमवारी या प्रकरणात शिक्षा सुनावण्यात येणार आहे. कोर्टाकडून रॉयवर आरोप सिद्ध होताच मृत डॉक्टरच्या आई-वडिलांनी न्यायालयाचे आभार मानले.
संजय राय को दोषी साब्यस्त किया है और उसका कड़ी से कड़ी सजा मिलेगा और आगे जो जो इस घटना के साथ जुड़ा हुआ है उसको सामने आएगा. वो तो पहले दिन से ही ये बात बोल रहा है, लेकिन उसका पास कोई एविडेंस नहीं है वो निर्दोष है. उसका पास पूरा एविडेंस है वो दोषी है.
संजय रॉयला सियालदह जिल्हा न्यायालयानं भारतीय न्यायसंहितेच्या कलम चौसष्ट अंतर्गत बलात्कारासाठी तर कलम सहासष्ट आणि कलम एकशे तीन एक अंतर्गत हत्या आणि मृत्यूसाठी दोषी ठरवलंय. सीबीआयने रॉयवर ठेवलेले सर्व आरोप सिद्ध झालेत. डॉक्टरवर बलात्कार करून तिचा गळा आवळून हत्या केल्याबद्दल रॉय दोषी आढळल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलंय. आता सोमवारी दुपारी साडेबारा वाजता रॉयची बाजू ऐकून घेतली जाईल, तसंच त्याच दिवशी त्याला शिक्षा सुनावली जाईल असं अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश अनिर्बन दास यांनी स्पष्ट केलंय. मात्र आपल्याला या प्रकरणात गुंतवण्यात आल्याचा दावा रॉयनं कोर्टात केला. तर तपास पूर्ण झालेला नसताना आरोपी दोषी कसा ठरू शकतो असा सवाल आरोपीच्या वकिलांनी केलाय.
Viscera and the electronic evidence का जो विक्टिम का, हाँ, जो डिवाइस का जो एविडेंस वो सामने आ जाता तो डिसाइड करने में थोड़ा बहुत क्लैरिफिकेशन हम लोगों को मिलता है. तो अगर उससे मिलता कि हमारा संजय आदि किया हुआ है तो सजा तो होने वाला ही है.
गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यापासून हा खटला सुरू आहे. या प्रकरणामुळे पश्चिम बंगालमधलं राजकारणही ढवळून निघालं होतं. देशभरातच भाजपने या प्रकरणावरून रान पेटवत बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींची कोंडी करण्याचा प्रयत्न केला होता. या पार्श्वभूमीवर सोमवारी या प्रकरणाचा काय निकाल लागतो आणि त्याचे काही राजकीय पडसाद उमटतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, N D T V Marathi.